लोकसभा निवडणुकीमध्ये फक्त एका जागेवर अजितदादा यांच्या राष्ट्रवादी पक्षाला विजय मिळवता आला. पक्षाचे अध्यक्ष असलेले अजित पवार यांना स्वतःच्या पत्नीलाही विजयी करता आले नाही. त्यातच भर म्हणून त्यांनी राज्यसभेच्या जाग्यावर पराभूत सुनेत्रा पवार यांची वर्णी लावली. अजित पवार यांच्या या निर्णयामुळे राज्यसभेत जाण्यासाठी इच्छुक असलेले ज्येष्ठ नेते छगन भुजबळ प्रचंड नाराज झाले. मोदी यांच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादीला राज्यमंत्रीपदाची ऑफर देण्यात आली. मात्र प्रफुल्ल पटेल यांनी नकार दिला. त्यामुळे मोदी सरकारमध्ये राष्ट्रवादीला स्थान नाही. एकीकडे महायुतीतील सहकारी पक्ष अजित पवार यांच्यापासून अंतर राखत असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादीतील आमदारांना त्यांच्या भवितव्याची चिंता सतावत आहे. पहिले छगन भुजबळ आणि आता नरहरी झिरवळ या नेत्यांच्या भूमिकेतून अजित पवारांना मेसेज देण्यात आला आहे. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत नेमकं होणार काय आहे हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. आता पहिला मेसेज हा छगन भुजबळांचा. पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी राज्यसभेवर न पाठवल्याबद्दल आपल्या मनातील खदखद व्यक्त केली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी भुजबळ यांच्यावर जहरी टीका केली होती. त्याला ओबीसी मेळावा घेऊन भुजबळ यांनी प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतही भुजबळ यांना हा मुद्दा उकरून काढला. मात्र त्यावेळी राष्ट्रवादीच्या अन्य मंत्र्यांनी मौन बाळगले. त्यामुळे भुजबळ पक्षांवर नाराज होते. त्यातच राज्यसभेवर न पाठवल्याबद्दल भुजबळ यांच्या नाराजीत आणखी वाढ झाली. आता दुसरा मेसेज हा नरहरी झिरवळांचा. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार यांनी नेते आणि आमदार यांची बैठक बोलावली होती. या बैठकीला 5 आमदार गैरहजर होते. यामध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांचाही समावेश होता. नरहरी झिरवळ यांनी होऊ घातलेल्या विधान परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीच्या म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याची घोषणा केली आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार संदीप गुळवे उतरले आहेत. संदीप गुळवे यांनी उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांची भेट घेतली. यावेळी झिरवळ यांनी कार्यकर्त्यांना संदीप गुळवे यांचं काम करण्याच्या सूचना दिल्या. नरहरी झिरवळ यांची ही भूमिका अजित पवार यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. छगन भुजबळ यांच्या नाराजीच्या अटकेप्रमाणेच झिरवळ यांनी ठाकरे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्याने अजितदादा गटात सर्व काही आलबेल नसल्याचे संकेत मिळत आहेत. अजितदादा यांच्यासोबत सध्या 40 आमदार आहेत. लोकसभा निवडणुकीदरम्यान आमदार निलेश लंके यांना पुन्हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. अहमदनगर लोकसभेतून विजयी होऊन निलेश लंके आता खासदार झाले आहेत. त्यातच शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी 20 आमदारांना पुन्हा परतायचे आहे. ते शरद पवार यांच्या संपर्कात आहेत. पावसाळी अधिवेशनात हे आमदार परत येऊ शकतात असा दावा केला. Chhagan Bhujbal यांची नाराजी, झिरवळ यांची भूमिका आणि आमदार रोहित पवार यांचे विधान हे सर्व परिस्थिती अजित पवार यांच्यासाठी अडचणीची ठरणार आहे. त्यातच सहकारी पक्षातही अजितदादा यांच्यापासून काही अंतर राखीव ठेवले आहे. अजितदादा गटाचे नेते सर्व काही अलबेला असल्याचा दावा करत असले तरी महायुतीत काहीतरी बिनसलं आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.